सोयाबीनची चुलीवरती छान अशी चमचमीत वेगळ्या पद्धतीने मसाला बनवून भाजी कशी बनवायची ते पाहूयात. उशीर न करता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं या ठिकाणी मी चूल पेटवून घेत आहे. तर 4:30 वाजलेले आहेत दुपारचे. चूल पेटवली. आता ठेवते चुलीवरती कढाई. पावसामुळे थोडंसं जळण भिजलेलं आहे, थोडा वेळ लागतोय चूल पेटायला. कढईमध्ये ओतणार आहे मी पाणी. आणि चिरून घेतलेला एक टोमॅटो, एक कांदा लांबका चिरून घेतलाय, ते टाकला मी पाण्यामध्ये. तर तुम्ही विचार करत असाल पाण्यामध्ये का टाकली, तर आज मी शिजवून मसाला बनवणार आहे, भाजून तळून न बनवता. आणि या ठिकाणी सोयाबीन जेवढं मी भाजीसाठी घेतले ते धुवून घेते गार पाण्याने. छान असं चोळून धुते, जे काही वर घाण धुरळा आहे तो पाण्यामध्ये निघून जाईल. आणि आपले हे आता खडे मसाले, लसूण, अद्रक, जिरी, खसखस ते सगळं आहे तेही मी टाकलं पाण्यामध्ये. छान असं घेते आता ढवळून. आणि ह्या सांडग्यातलं काढते मी पाणी. तर जाळीतून खाली जातं पाणी, चुलीच्या पाठीमागं थोडीशी जागा आहे तिथून मी ती जाळीतून खाली पाणी टाकलेलं आहे. तर टोमॅटो आणि कांदा छान असा आपला मऊ होईपर्यंत आपणाला गरम पाण्यात शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये लसूण अद्रक ही आहे टाकलेलं. तर 5 मिनिटासाठी ठेवते मी या ठिकाणी झाकण. तर या ठिकाणी आपण आता आपला मसाला शिजलेला आहे ते काढून पाहूयात.
तर हे आता आपण काढून घ्यायचं आहे आणि जे आपलं मसाल्याचं शिल्लक पाणी राहतं अशा पद्धतीनं मी काढून घेते. आणि आपलं पाणी तुम्ही पाहू शकताय खाली शिल्लक राहिलेलं आहे, त्यात आपले धुवून घेतलेले सांडगे टाकायचेत. तर मसाल्याचा वासही येतो आणि गरम पाण्यामध्ये आपले सांडगे सोयाबीनचे फुलून मोठेही होतात. तर या ठिकाणी आता मी जाते मसाला मिक्सरला बारीक करून आणण्यासाठी. तर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलं सर्व साहित्य शिजवून घेतलेलं. आता हे मिक्सरला आणते फिरवून. तर आपली छान अशी कढई तापलेली आहे, त्यात टाकूया तेल. एक पळीच तेल वापरलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी आणि जिरी. आणि जो आपला बनवून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे तेलामध्ये. थोडासा तळल्यानंतर टाकायचा आहे आपण आता सुके मसाले. तेल सुटेपर्यंत छान असं आपणाला तळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सुक्कं बनवायचे असेल तर ह्यामध्येच मसाले टाकून तुम्ही खालीवरी मिक्स करून काढू शकता. हळद, धने पावडर, काळं तिखट, लाल तिखट, कसुरी मेथी, गरम मसाला छान असं तर हे मिसळून घ्यायचं. आणि जे आपलं गरम पाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं या ठिकाणी मसाले जळू नये यासाठी. आणि हे आता आपली भिजलेली जे आपण मसाला शिजवलेलं तेच पाणी आहे ते दिलं आता आपण फोडणीमध्ये टाकून. आता छान अशी एक उकळी टाकायची, उकळी काढून घ्यायची. घट्टसर असा आपला रसा झालेला आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ. मीठ टाकून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर खूप छान असे अगोदर गार पाणी परत गरम पाण्यामध्ये छान असे आपले सोयाबीन फुगलेले आहेत. तुम्ही पाहू शकता डबलच साईज झालेली आहे सोयाबीनची. आणि 5 मिनिट शिजवल्यानंतर छान असा चमचमीत कट आलेला आहे. तर आता झाकण ठेवून जाळ बंद करायचा.
अशी आपली चमचमीत तुम्ही पाहू शकताय, छान असा कटही आलेला आहे आणि घट्टसरपणा पण आलेला आहे. तर चुलीवर आपण बनवलेली आहे सोयाबीनची भाजी.